मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू केलेल्या मनोज जरांगेंच्या लढ्याला अखेर आज यश आलं असून मराठा आरक्षणाच्या बाबत सरकारनं अध्यादेश काढला. दरम्यान या विजयानंतर सर्वत्र राज्यभरात आनंद साजरा केला जात असून मनोज जरांगे यांनी विजयानंतर पहिली मुलाखत दिलेली आहे. यावेळी त्यांच्या कुटुंबाची आठवण करून देताच त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. मराठा आरक्षणाच्या लढ्यात उतरल्यावर समाज हाच माझ्यासाठी कुटुंब असल्याचं म्हणत जरांगे यांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. एवढ्या दिवसांपासून कुटुंबातील सदस्यांपासून लांब राहिलो आहोत, त्यामुळे या लढ्यात त्या कुटुंबाचा देखील तेवढाच वाटा आहे का, असा प्रश्न विचारताच जरांगे भावूक झाले. यावेळी बोलताना ते म्हणाले की या लढाईत कुटुंबाचा देखील वाटा आहे, मात्र घर सोडताना मी त्यांना कधीच कुटुंब मानलं नाही, कारण मी समाजाला कुटुंब मानलं होतं. शेवटी संसार करताना माया प्रत्येकालाच असते, मुलं हे मुलंच असतात आणि बाप हा बापच असतो. त्यामुळे कुटुंबाला मी कधीच आंदोलनात येऊ दिलं नाही, कारण आपल्या ध्येयापासून आपण विचलित होऊ शकतो. मात्र जेव्हा समाज भेटण्यासाठी रुग्णालयात यायचा तेव्हा कुटुंबातील सदस्य देखील समाज म्हणूनच भेटण्यासाठी यायचे. समाजानं खूप त्याग केला, समाजातील अनेकांचे बलिदान गेले, त्यांचे कुटुंब उघड्यावर पडले. बलिदानाचा विषय निघाल्यावर मला खूप वाईट वाटतं असं म्हणत जरांगेंना अक्षरशः रडू कोसळलं, त्यांच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले होते. मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्यांच्या कुटुंबियांसाठी विशेष दौरा करणार असल्याचं देखील मनोज जरांगे यांनी सांगितलं. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणार आहे. तमाम माऊलींच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं आहे, त्यांचं स्वप्न पूर्ण करणं आपली जबाबदारी आहे. आज अनेक लेकरं आपल्यात नाहीत, घरातील कर्ता पुरुष गेल्यावर त्या घरातील आई वडिलांवर आणि कुटुंबावर काय बेतते हे शब्दात सांगता येणार नाही. बोलणं खूप सोपं असतं असं म्हणत जरांगे यांच्या डोळ्यात पाणी आलं.